आजचा आपला 12 नोव्हेंबरचा जो सकाळचा 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो पाण्याच्या 2 बॉटलसोबत असेल. याच्यामध्ये थोडा कार्डिओ आणि थोडासा वेट ट्रेनिंग पण होईल. ठीक आहे, तर 2 पाण्याच्या बॉटल लागतील. पहिल्यांदा आपण वॉर्मअप चालू करून घेऊया. टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. 10 मिनिटाचा टायमर लावतोय. 10 मिनिटाचा आपल्याला नाही पुरला वेळ तर आपण पुन्हा पुढे आणि वाढवतोय. टायमर लावलेला आहे. पहिल्यांदा वॉर्मअप करूया. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आपण स्वतःसाठी व्यायाम करतोय, त्यामुळं जबरदस्ती झोपेतून उठल्यागत नको, पॉझिटिव्ह राहून करायचं आहे. हात समोर,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हात पाठीमागून पुढं,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
एकदम फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे.
उलट दिशेने 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
अपोजिट, कंबर
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पाय जवळ. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी गोल फिरवायचे नाहीत.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलट दिशेने 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
उभा राहायचा, पायाचा घोटा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायात अंतर घ्या,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
साईडला. ओके, हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
ज्यांच्यासमोर हा पहिल्यांदाच व्हिडिओ आलाय त्यांनी 5 5 6 6 किंवा 7 7 स्टेप करायचे आहेत. या अगोदरचे व्हिडिओ भरपूर आहेत.
आज 30 जंप करायचे आहेत आपल्याला, 30. हां, स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन लोकांनी कमी. आता आपल्याला पाण्याचे 2 बॉटल घ्यायचे आहेत. तुम्ही दररोज स्वतःला वेळ द्यायला शिका. तुम्ही जेवढा वेळ देणार तसं तसं तुम्हाला रिझल्ट यायला चालू होणार. एकाच टायमाला आपण एकदम वेळ देण्याबरोबर त्याच्याऐवजी जर आपण व्यायामाला सुद्धा थोडा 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 वेळ दिला तर त्याचा इफेक्ट पण खूप चांगला येणार आहे. म्हणजे आपण बऱ्याच वेळा म्हणतो मी एकदम तास, दीड तास, 2 तास सकाळी एकदम व्यायाम करतोय, बरोबर आहे. पण ह्याच्यासोबत जर अजून दुपारनंतर एक कंटिन्यू जर 3-4 तास एका ठिकाणी बसत असेल तर एका तासाचा एका मिनिटाचा वापर करूया आपण, त्याचा सुद्धा खूप चांगला इफेक्ट आहे. ठीक आहे. नंतर पाण्याचं बॉटल अंतर ठेवायचं एवढं, रनिंग करतो मधून त्याच्या. स्टार्ट.
1,
10 राऊंड.
2, 3,
दम भरत असेल, दम लागत असेल तर शिस्तीत,
4,
पण कारण सांगायचं नाही, चाला त्यात चालतंय.
5,
आता ह्याच्यामध्ये बघा तुमच्या माइंडवर पण काम होतंय, कारण तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की माझी बाटली पडली नाही पाहिजे, क्रॉस की पळालं पाहिजे.
6, 7,
व्यायाम करताना मेडिटेशन पण भरपूर प्रमाणात होतंय, कारण आपल्या डोक्यामध्ये जास्त विचार येत नाहीत.
8, 9, 10.
2 सेटमध्ये 10 ते 15 सेकंद रेस्ट घ्यायची असते. कार्डिओ जास्त झाला असेल, दम भरत असेल तर 15 ते 20 सेकंद घ्यायची. पायाचं अंतर घ्यायचं आहे. साईडच्या फॅटसाठी आपण क्रॉस करणार आहे. व्यायामाला मात्र कारणं सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करायची. तुम्ही सुरुवात करून तर बघा काय मजा येते, काय आनंद येतोय, शरीरातले बदल कसे चेंज होतात सगळं. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, बघा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रेस्ट घ्यायची. व्यायाम हा मनापासून झाला पाहिजे, जबरदस्तीने करू नका. व्यायामाला म्हणजे कष्ट म्हणून करू नका. व्यायामात आनंद घ्या, व्यायामात आनंद घ्या. शरीराला पीळ नाही काढायचा, शरीराला पॉझिटिव्ह करून त्याच्याकडून फक्त त्याचा ताण काढायचा आहे, एवढं डोक्यात ठेवा. अल्टरनेट असतात ना. ओके, हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
खूप सोपं आहे. फक्त व्यायामाला कारण अजिबात देऊ नका. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
पहिल्यांदा बघतायत त्यांनी मात्र 5 5 6 6 7 7 स्टेप करायचे आहेत. 5 5 6 6 7 7 स्टेप करायच्या, एकदम करायच्या नाहीत. एका दिवसात पोट कमी करायचं पण नाही आणि होणार पण नाही. त्यामुळं लाईफस्टाईल रोज आपल्या शरीराला चार्जिंग मोबाईल बघा दररोज कसा आठवणीने चार्जिंग करताय, तसं तुम्ही स्वतःला चार्जिंग करताय का नाही? मग स्वतःला उठल्यापासून स्वतःला चार्जिंग करायला शिकायचं की त्याची बॅटरी रात्री झोपेपर्यंत उतरली नाही पाहिजे. याला काय लागतंय? व्यायाम. एवढं सोपं आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हळूहळू पाण्याच्या बॉटलपासून आपण सुरुवात करणार आहे. काल आपण थोडं वेट ट्रेनिंग घेतलं होतं, सलग रोज घ्यायला नको म्हणून हळूहळू घेतोय आपण. त्याचं प्रॅक्टिस थोडं थोडं करणार आहोत.
पण व्यायामाला थांबायचं नाही, व्यायाम हा करायचा म्हणजे करायचाच आहे. ठीक आहे. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
आता ह्याच्यामुळं बघा हात पाठीमाग आल्यामुळं शोल्डर हा भाग पण व्यायाम होतोय, पोटाचा व्यायाम होतोय, पायवर गेल्यामुळं लोअरचा पण व्यायाम होतोय. फक्त व्यायामाला तुम्ही सुरुवात करून बघा, सगळ्या बॉडीचा कसा व्यायाम होला असं आपण बघत असतोय. दोन सेटच्या मध्ये 15 ते 20 सेकंद कधी हार्ड कार्डिओ असेल तर, रेग्युलर असेल तर 10 ते 15 सेकंद रेस्ट घेतो आपण. हां, हे पाय पुढे यायचा. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. दुसरा पाय चेंज, हा पाय फोल्ड. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. जे पहिल्यांदा करतात त्यांनी एकदम 5 6 7 रिपिटेशन करा. आत्ता भारी वाटतं, लय भारी वाटतं व्यायाम केला की, कारण बॉडी गरम झाली असते, नंतर मात्र दुखायला चालू होते. ठीक आहे. हां, शक्य असेल त्यांनी 10 मिनटं, एवढ्या 10 मिनटं झाली, आपण 5 मिनटं अजून वाढवतोय, 15 मिनटाचा करतोय आपण. 5 मिनिट लावले आहेत. आता बघा, हे हात इकडे घेतोय.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
1, आता ह्याच्यामुळं बघा छातीचा पण व्यायाम झाला, चेस्ट, शोल्डर, अप्पर बॉडी. आता ह्याच्यामध्ये फक्त काळजी घ्यावं का, श्वास सोडला, श्वास घेतला, मागं पुढे जरी झालं तर काय फरक पडत नाही.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
जास्त त्रास व्हायला लागला की कमी रिपिटेशन करा, जास्त त्रास व्हायला लागला की कमी रिपिटेशन करायचं. आपल्याला काय आहे, कुठं पळायचं आहे का काय नाही, रोज व्यायाम आहे, दिवसभर व्यायाम चालू आहे. बरं, व्यायाम आपण काम सोडून नाही करणार आहे, त्या जागेचा, त्या खुर्चीचा, बसलेल्या ठिकाणचा वापर करून हालचाली फक्त करतोय, वेगळं काय करतो तेव्हा.
आता कोर मसलची स्ट्रेंथ आपण चेक करूया. ठीक आहे, एवढंच. पाण्यात पोट हातात बोटल घ्यायच्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जमत नसेल तर करू नका, काही अडचण नाही. 20 काउंट करणार आपण. मला वाटतं सगळ्यांची स्ट्रेंथ वाढलेली असणार आहे, जबरदस्त स्ट्रेंथ वाढलेली असणार प्रत्येकाची. कारण जे रेग्युलर व्यायाम करतात त्यांचा त्या उत्साह बघून, कधी कधी कमेंट बघून, लोक म्हणजे फॉलो करतायत ते बघून 100% उत्साह वाढला असं मला तर वाटतंय. आपल्याला कमेंट वाचायला वेळ मिळत नाही तरी पण असं वाटतंय, म्हणजे तुम्ही स्वतःला चांगला वेळ द्यायला लागलाय आणि तुमच्या स्वतःमध्ये बदल व्हायला लागलाय, चांगला बदल व्हायला लागलाय. ठीक आहे, पायात अंतर हा भाग, हे थोडक्यात वेट ट्रेनिंग म्हणला तरी काय अडचण नाही, कारण आपण पाण्याची बॉटल पुढे ढकली करतोय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
थोडंसं झोपून घेऊया, भारी वाटणार आहे, मजा पण येणार आहे. काय नाही, अवघड नाही, सोपं आहे, सगळं सोपं आहे, सोपं आहे. फक्त स्वतःला सांगा सोपं आहे. आपण ज्यावेळेस दोन्ही हात पाय वर उचलतो त्याला फक्त पाण्याची बॉटल घेऊन उचलतोय आत्ता. ठीक आहे, हां, 10 काउंट करू. सोपं आहे, एकदम सोपं आहे, स्वतःला सांगा सोपं आहे. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. बघा बरं, झालं 10 बघता बघता. सगळ्या स्टेप नवीन वाटले की कमी करायच्या. आता झोपूनच अप्पर बॉडी बॅकची त्याचा आपण हे करतोय. पाण्याचं बॉटल समोर धरा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 10, फक्त 10. सोपे सोपे व्यायाम घेतोय आपण, अजिबात अवघड घेत नाही, फक्त करा, सुट्टी द्यायची नाही. आता फक्त बघा, एक हात खाली ठेवायचा आहे, एक हात मात्र वरती घेतो आपण साईडला. ओके, म्हणजे बॅकवरती पण ताण पडू द्या. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
थोडी रेस्ट घ्यायची, पाठीमागं शिलकल चमकल असं वाटायला लागलं तर थांबायचं, जबरदस्तीनं काउंट सगळे करत बसायचं नाही. ऑपोजिट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. लास्ट. आता प्लँक पण घेऊया, म्हणजे स्ट्रेंथ किती वाढले लक्षात येईल.
ठीक आहे. पाण्याच्या बॉटल बाजूला ठेवूया. शेवटचे 15 सेकंद राहिले तो पण तरी पण आपण हां स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, आज चांगला व्यायाम झाला आपला. मिक्समध्ये व्यायाम झाला असल्यामुळं उभं राहून थोडा झाला, बसून झाला, झोपून पण झाला, युनिक झाला. तुम्ही फक्त आहे असं व्यायामाला वेळ द्या, 100% रिझल्ट येतोय. आपल्याला रिझल्ट मागायचा नाही, सातत्य ठेवायचं आहे, ॲटोमॅटिक येतोय. सगळं आहे जे काय आहे ते सातत्यावरती आहे. फक्त सुरुवात करा. व्यायामाला कारणं सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा.